मिरजेत भर दिवसा चेन स्नॅचिंग, 1.5 तोळ्याचे दागिने घेऊन चोरटा पसार, चोरटा सीसीटीव्हीत कैद. भर दिवसा मिरजेतील ब्राह्मणपुरी या ठिकाणी चेन स्नॅचिंगचा प्रकार घडला आहे. चोरट्याने दुचाकीवरून येऊन दुचाकीवर असणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरून नेले आहेत. सुमारे 1 लाख किमतीचे दागिने चोरट्याने लंपास केले आहेत. दरम्यान चोरीच्या ठिकाणाहून जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटा चित्रित झाला आहे. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथील रघुकुल निवास या ठिकाणी राहणाऱ्या गृहिणी रुपाली श्रीकृष्ण होनमोरे, वय वर्ष 36, या मुलांना शाळेत सोडून दुचाकीवरून घरी परत जात होत्या. यावेळी अंबाबाई रेसिडेन्सी इमारतीजवळ दुचाकीवरून मागून आलेल्या चोरट्याने होनमोरे यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून पसार झाला. दरम्यान चोरटा दुचाकीवरून जात असताना त्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो कैद झालाय. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले असून याबाबत तपास सुरू आहे. गजबजलेल्या ब्राह्मणपुरी सारख्या ठिकाणी भरदिवसा चेन स्नॅचिंगचा प्रकार झाल्यामुळे घबराटीचं वातावरण पसरलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.